नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. तर सगळ्या भावा बहिणींच्या आवडीचा सण म्हणजे rakshabandhan तो जवळ आलेला आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आलो होतो dmartला. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे dmartमधलं rakshabandhan स्पेशल असं राख्यांचं कलेक्शन. युनिक कलेक्शन आहे, स्वस्त राख्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर व्हरायटी तिथे तुम्हाला बघायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर असं काही डेकोरेशन rakshabandhanसाठी त्यांनी केलं होतं ज्याची की पूर्णपणे वाट लागलेली तुम्ही बघू शकता, कारण गर्दीच प्रचंड असते आणि त्यामुळं मग सगळी उलथापालथ होऊन असं काहीतरी दृश्य तुम्हाला दिसते. तर सध्या तुम्ही बघू शकता राख्या किती साऱ्या आहेत, ढीगभर राख्या म्हणलात तरी देखील चालेल. चला बघूयात आपण किती किती व्हरायटी आहे. तर तुम्ही बघू शकता 49 रुपयांची Rakhi, 99 रुपयांची Rakhi, अगदी 20 रुपयांची सुद्धा Rakhi होती आणि खूप सुंदर होती डिझाईन. 10 रुपयांचं सुद्धा कलेक्शन त्यांच्याकडं अवेलेबल आहे, ज्या की सिंपल मण्यांमधल्या राख्या होत्या. या राख्या होत्या 30 रुपयाला आणि इकडे जो बंच दिसतोय ना आपल्याला तो 60 रुपीजमध्ये 10 राख्या होत्या. म्हणजे खूप स्वस्त तुम्हाला एक एक Rakhi पडत होती. जवळजवळ 6 रुपयांनाच फक्त एक Rakhi, इतकं स्वस्त कलेक्शन. 30 रुपीजमधल्या सुद्धा राख्या सुंदर होत्या आणि काही अशा हेवी रेंजमधल्या सुद्धा राख्या आपल्याला बघायला मिळत होत्या. या राख्या होत्या 10 रुपयाला एक पीस, म्हणजे 60 रुपयाच्या 6 राख्या. तर तुम्हाला व्हरायटी हवी असेल आणि जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायची असेल तर अशा राख्या तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर 15 रुपयांना पर पीस अशी पण व्हरायटी यांच्याकडे बघायला मिळत होती. पुढे जाऊन पाहिलं तर ही या राख्या होत्या त्या 20 रुपयांना एक Rakhi या हिशोबाने होत्या. सुंदर होत्या, नाजूक, अगदी छोट्या छोट्या राख्या लहान मुलांसाठी वगैरे सुद्धा सुंदर वाटत होत्या. तर तुम्हाला राख्यांमध्ये व्हरायटी हवी असेल किंवा क्वांटिटीमध्ये भरपूर राख्या खरेदी करायच्या असतील तर नक्की व्हिजिट करा तुमच्या जवळच्या dmartला. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.